जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीची जाहिरात विविध पदांसाठी दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्या अंतर्गत विविध पोस्टसाठी ती जाहिरात आलेली होती. त्यापैकी काही पोस्टची परीक्षा पार पडलेली आहे, इवन त्यांचे रिझल्टसुद्धा जाहीर झालेले आहेत. पण त्यामधील काही पदं असे आहेत की ज्यांची परीक्षा तर सोडाच, पण अद्याप वेळापत्रकसुद्धा प्रसिद्ध झालेलं नाही. म्हणजेच परीक्षेचा टाईमटेबल किंवा परीक्षा कधी होणार आहे हे सुद्धा प्रकाशित झालेलं नाही. त्यामुळेच उमेदवारांच्या मनात अशी स्थिती निर्माण झालेली आहे की परीक्षा होणार आहे किंवा नाही होणार आहे, परीक्षा पोस्टपॉन्ड होतील की परीक्षा रद्द होतील. त्या संदर्भातच दोन महत्त्वाचे इश्यू आहेत. एक म्हणजे पेसा अंतर्गत सुरू असलेली न्यायालयात केस आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आचारसंहिता. जर या दोन गोष्टींचा परिणाम परीक्षेवर काय होणार आहे त्या संदर्भातच उमेदवारांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तर पहा, त्यावरच आपण हा व्हिडिओ जो आहोत तो घेऊन आलेला आहोत की परीक्षा रद्द झाली आहे का किंवा नाही, त्यानंतर परीक्षा पोस्टपोन होईल किंवा नाही, त्यानंतर पेसा संदर्भातील केसची सद्यस्थिती काय आहे किंवा त्यातून पर्याय काय निघू शकतो तो, आणि सर्वात शेवटी आपण पाहूया की आचारसंहितेचा परीक्षेवर परिणाम काय होणार आहे आणि परीक्षा कधी होईल याचा अंदाजसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की जिल्हा परिषद भरतीमधील कोणकोणत्या अशा पोस्ट आहेत की त्यांच्या परीक्षा बाकी आहेत. तर हे पहा, हे महत्त्वाचे प्रश्न आहे जे आपल्याला वारंवार कमेंट सेक्शनमध्ये दिसतात. आता प्रत्येक कमेंटला रिप्लाय करणं तर शक्य नाही, त्यामुळेच आपण हा व्हिडिओज घेऊन आलो आहोत जेणेकरून सर्वांपर्यंत हा आपला मेसेज जो आहे तो एकाच एकाच सोर्स थ्रू पोहोचून जाईल. तर पहा, राहिलेल्या पदांची परीक्षा होणार आहे किंवा नाही किंवा ती कधी होईल. त्यानंतर पेसा अंतर्गत या ठिकाणी प्रिंट मिस्टेक आहे म्हणजे टायपिंग मिस्टेक आहे. पेसा केस संदर्भात असलेली सद्यस्थिती काय किंवा त्यातून कोणता मार्ग निघू शकतो. त्यानंतर आचारसंहिता लागल्यास काय परिणाम होतील परीक्षेवर आणि सर्वात शेवटी पाहणार आहोत परीक्षा कधी होईल. तर पहा मित्रांनो, प्रश्न येणं साहजिकच आहे, कारण की गेले ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. ऑगस्टनंतर तुम्ही पाहू शकता की पाच महिने उलटून गेलेले आहे. सहाव्या महिन्याला आता सुरुवात होत आहे काही दिवसातच. एवढे महिने झाले तरीसुद्धा परीक्षेचं वेळापत्रकही प्रसिद्ध होत नाही. नेमका अभ्यास करावा तर कधीपर्यंत करावा आणि कुठपर्यंत आपली माइंडसेट जो आहे तो स्टेबल राहणार आहे, त्यातूनच हे प्रश्न उद्भवतात. तर पहा मित्रांनो, ह्या काही कमेंट्स आहेत ज्या तुम्ही व्हिडिओच्या खाली केलेल्या आहे की राहिलेल्या एक्झाम घेणार आहेत की नाही, अंगणवाडी सुपरवायझरची एक्झाम कधी होणार आहे, राहिलेल्या परीक्षा कधी होणार आहे सर प्लीज सांगा. त्यानंतर बाकीच्या एक्झाम होतील ना सर, म्हणजे कन्फर्म नक्की होणार आहेत किंवा नाही, त्यानंतर आरोग्यसेवकची कधी होणार आहे, तर वारंवार हे प्रश्न विचारले जातात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो करणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम आहे की कोणत्या पदासाठी परीक्षा बाकी आहेत. तर हे पहा, आरोग्यसेवक चाळीस टक्के, त्यानंतर आरोग्यसेवक पन्नास टक्के, त्यानंतर आरोग्य परिचारिका किंवा आरोग्यसेवक महिला किंवा त्याला आपण आरोग्य सेविका असे सुद्धा म्हणतो, त्यानंतर कंत्राटी ग्रामसेवक आणि महत्त्वाचं पद आहे मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका. तर पहा, या पदांचा पेपर जो आहे किंवा परीक्षा जी आहे ती बाकी आहे. इवन त्यांचं वेळापत्रकसुद्धा प्रसिद्ध झालेलं नाही. यापैकी आणखी जर काही पोस्ट असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. उपलब्ध माहिती अनुसार तर याच पदांचा पेपर जो आहे तो बाकी आहे.
त्यानंतर पहा, पेसा केस संदर्भात सद्यस्थिती काय आहे? तर सर्वांना माहीतच आहे की तीस जानेवारी रोजी पेसा केसची सुनावणी आहे न्यायालयात. त्यानंतर पेसा अंतर्गत तेरा जिल्हे जे आहेत ते प्रभावित आहेत आणि तेवीस जिल्ह्यांवर पेसाचा कोणताही प्रभाव नाही, म्हणजे तेवीस जिल्हे जे आहेत ते पेसा अंतर्गत येत नाही. तर पहा मित्रो, जिल्हे आहेत एकूण छत्तीस, पण आपला जिल्हा परिषदा ज्या आहेत त्या चौतीसच आहेत. जिल्हा परिषदांची संख्या एकूण चौतीस आहे. तर त्यापैकी पहा तेवीस जिल्ह्यांतर्गत ज्या जिल्हा परिषदा येतात त्यावर पेसा केसचा कोणताही प्रभाव नाही. म्हणजेच पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यांमध्ये ज्या जिल्हा परिषदा आहेत फक्त त्यांच्यावरच पेसा केसचा प्रभाव आहे, इतरवर नाही. तर आता तीस जानेवारी रोजी सुनावणीतून काय निघू शकते? एक तर तुमच्या परीक्षेसंदर्भात एक तर स्थगिती हटू शकते किंवा नाहीही हटू शकत, म्हणजे दोन पॉसिबिलिटी आहेत. एक तर तुमची परीक्षा जी स्थगिती आहे ती प्रक्रिया स्थगितच ठेवल्या जाईल किंवा त्यातून जर काही मार्ग काढला तर स्थगिती हटवण्यात येईल. स्थगिती जर हटवण्यात आली तर सर्व जिल्हा परिषदांची परीक्षा होईल आणि त्यांचे वेळापत्रकसुद्धा प्रसिद्ध करण्यात येतील. पण जर स्थगिती कायम राहिली तीस जानेवारी नंतरसुद्धा तर ज्या जिल्हा परिषदा पेसा अंतर्गत येत नाही किंवा ज्या जिल्ह्यांवर पेसा केसचा प्रभाव नाही त्या जिल्हा परिषद आपलं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच तलाठीमध्ये आपल्याला माहीतच आहे की तलाठी भरतीने तेवीस जिल्ह्यांचा निकाल जो आहे तो जाहीर केलेला आहे आणि तेरा जिल्ह्यांचा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे जे पेसा अंतर्गत येतात ते. तर तसंच जिल्हा परिषदसुद्धा या ठिकाणी करून घेऊ शकते. जे जिल्हे किंवा ज्या जिल्हा परिषद पेसा अंतर्गत येत नाहीत त्या जिल्हा परिषदा आपल्या अंतर्गत ज्या पोस्ट आहेत, ग्रामसेवक झाला, आरोग्यसेवक झाला, आरोग्य सेविका या पदांचा पेपर जो आहे तो घेऊ शकते किंवा त्यांचं वेळापत्रकसुद्धा जाहीर करू शकते. तर पहा, एकंदरीत ह्या दोन पॉसिबिलिटी आहेत. जर स्थगिती हटली तर संपूर्णच पेपर होतील, पण जर स्थगिती कायम राहिली तर ज्या जिल्हा परिषद पेसा अंतर्गत येत नाही त्यांचे पेपर होण्याची शक्यता आपण यावरून एक अंदाज जो आहे तो काढू शकतो. तसं आपल्याला तीस जानेवारीला काय अपडेट येते त्यावरून कळेलच. त्यानंतर पहा, आचारसंहिता लागल्यास काय होऊ शकते? सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की आचारसंहिता लागल्यास परीक्षा थांबतील का किंवा रद्द होतील का? तर पहा मित्रो, आचारसंहितेमध्ये काय होत असते, नवीन जाहिरात येत नाही. म्हणजे कोणतीही आचारसंहिता लागल्यानंतर किंवा घोषणा झाल्यानंतर आपल्याला माहीतच आहे की येणाऱ्या काळात म्हणजे मार्च महिन्याच्या जवळपास आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. जर आचारसंहिता लागली तर नवीन जाहिरात येत नाही, म्हणजे कोणत्याच पोस्टची नवीन जाहिरात येत नाही किंवा नवीन ॲडव्हर्टाईज जी आहे ती काढता येत नाही. नियोजित सर्व प्रक्रिया पार पडतात, म्हणजेच ज्यांचं नियोजन अगोदर केलेलं आहे त्या सर्व प्रक्रिया या ठिकाणी पार पाडल्या जातात. वेळापत्रक जाहीर झाले असेल तर परीक्षा होतात, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. जर परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं असेल किंवा परीक्षेचं नियोजन जे आहे ते केलेलं असेल तर शंभर टक्के तुमची परीक्षा होणार आहे. म्हणजे आचारसंहितेचा परीक्षेच्या वेळापत्रकावर कुठलाही परिणाम होत नाही किंवा परीक्षा कुठलीही स्थगित केल्या जात नाही. म्हणजेच परीक्षा जी आहे ती तुमची थांबणार नाही आहे. जर तुमचं वेळापत्रक प्रसिद्ध झालं तर तुमच्या परीक्षा ह्या शंभर टक्के होतील, आचारसंहिता लागू असली तरीसुद्धा. तर पहा, एकंदरीतच आचारसंहितेचा परीक्षेवर काही परिणाम होणार नाही जर तुमचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं असेल तर.
त्यानंतर पहा, आपण पाहणार आहोत परीक्षा होणार आहे किंवा नाही. तर यातून क्लिअर झालेलं आहे की आपली परीक्षा होणार आहे. परीक्षा रद्द झाले होणे किंवा पोस्टपोन होणे या संदर्भात कोणतंही प्रसिद्धीपत्रक किंवा कोणतीही ऑफिशियल नोटीस जी आहे ती आलेली नाही. तुमची परीक्षा होणार आहे म्हणजे होणार आहेच. तर पहा, ती कधी होऊ शकते, एक तर तीस जानेवारी नंतर, म्हणजे पहा तुमचं जे वेळापत्रक आहे ते फेब्रुवारी महिन्यात प्रसिद्ध होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. पेसा केसचा निकाल जो आहे किंवा पेसा केसमधून जर काही तोडगा निघाला तर निघाला तरीसुद्धा प्रसिद्ध होईल आणि नाही निघाला तरीसुद्धा प्रसिद्ध होईल. फक्त स्थगिती कायम राहिली तर ज्या जिल्हा परिषदा पेसा अंतर्गत येत नाही त्यांचंच होईल आणि जर स्थगिती हटवण्यात आली तर सर्व जिल्हा परिषद आपापलं वेळापत्रक जे आहे ते जाहीर करू शकतात. तर पहा, फेब्रुवारीमध्येच तुमचं वेळापत्रक जे आहे ते होण्याची शक्यता आहे आणि फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी तुमची परीक्षाही होऊ शकते. त्यामुळे आचारसंहितेचा या परीक्षेवर तरी काही परिणाम होणार नाही जर वेळापत्रक प्रसिद्ध झाले तर. तर पहा मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीतच सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहे ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी तुमचे काही डाऊट्स असतील तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि ते विचारू शकता तुमचे काय काय डाऊट्स आहेत, तर त्यावरच आपण संपूर्ण प्रत्येकाला उत्तर देणे तर शक्य होत नाही, पण तरीसुद्धा जास्तीत जास्त रिप्लाय देण्याचा आमचा प्रयत्न असतो. पण पहा मित्रो, कसं आहे, ऑफिशियल कोणतीही अपडेट आल्याशिवाय आपण एक्झॅक्टली सांगू शकत नाही की म्हणजे कन्फर्म जी आहे ती कन्फर्म आपण सांगू शकत नाही, फक्त आपला अंदाज जो आहे तो व्यक्त करू शकतो. तर पहा, एकंदरीतच हा माझा अंदाज मी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे त्यावरून तुम्ही टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करू शकता.